पलूस तालुक्यात तेहतीस गावांचे सरपंचपद आरक्षण जाहीर, शांततेत प्रक्रिया पार. पलूस प्रतिनिधी अमर मुल्ला. पलूस तालुक्यातील तेहतीस गावांचे सरपंचपदाचे आरक्षण सोडत आज पलूस तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात पार पडली. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा पर्यवेक्षक अधिकारी स्नेहल कणीचे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर यांनी यशस्वीरित्या सरपंचपदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पाडली. यावेळी सुप्रिया खांबे, पोरे मॅम यांचेही सहकार्य लाभले. सर्व प्रक्रिया शांततेत पार पाडण्यात प्रशासनाला यश आले. तुपारी, खंडोबाचीवाडी आणि भिलेवाडी स्टेशन येथील काही कार्यकर्त्यांनी हरकत घेतली, परंतु त्यांच्या शंकेचे समाधान तात्काळ करण्यात आले. तालुक्यातील सर्वात मोठे गाव असणाऱ्या कुंडलचे सरपंच पदाचे आरक्षण सर्वसाधारण स्त्रीकरिता राखीव, बांबवडे, आंधळी, घोगाव ही देखील सर्वसाधारण स्त्रीकरिता राखीव झाली. तसेच तुपारी, नागराळे, दुधोंडी ही संवेदनशील गावे सर्वसाधारणकरिता राखीव झाल्याने पलूस तालुक्यात चुरशीच्या लढती बघायला मिळणार आहेत. सरपंच आरक्षण आणि गावे पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती स्त्री राखीवकरिता सावंतपूर, आमनापूर, त्याचबरोबर अनुसूचित जाती सर्वसाधारणकरिता दोन जागा पुणदी, वसगडे ही गावे आहेत. नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गच्या एकूण नऊ जागांपैकी नागठाणे, दह्यारी, तावदारवाडी, सुखवाडी, चोपडेवाडी येथे स्त्री राखीव आरक्षण मिळाले असून भिलवडी, रामानंद नगर, बुर्ली, राडेवाडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे. त्याचबरोबर सर्वसाधारणकरिता माळवाडी, तुपारी, अंकलखोप, दुधोंडी, विठ्ठलवाडी, भिलवडी स्टेशन, नागराळे, ब्रह्मनाळ, बुरुंगवाडी, मोराळे ही गावे आरक्षित झाली असून घोगाव, खटाव, सांडगेवाडी, आंधळी, बांबोडे, कुंडल, हजारवाडी, खंडोबाचीवाडी, सूर्यगाव, पुणदीवाडी ही गावे सर्वसाधारण स्त्री सरपंच पदाकरिता राखीव झाली आहेत. यावेळी सर्व मंडल अधिकारी, तलाठी, महसूलचा स्टाफ तसेच पलूस तालुक्यातील सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. Artharajya News Marathi पलूस प्रतिनिधी अमर मुल्ला. Artharajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.